गेल्या 2.5-3 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत 4 आठवड्यात निर्णय घ्या असे स्पष्ट आदेश महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली होती आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्याच 2-3 दिवसाने ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं होतं. त्यामुळे आता हा युद्धजन्य परिस्थितीचा विषय संपेपर्यंत निवडणुकांवर काही अपडेट्स मिळणार नाही किंवा यावर काय लवकर काही निर्णय येईल यावर शंका निर्माण झालेली. विरोधकांनी तर निवडणुकीचा निर्णय घ्या अशी अनाउन्समेंट झाल्यावर जल्लोषच साजरा करायला सुरुवात केली होती. मात्र भारत पाकिस्तान तणावात आता या निवडणुकीवर काय बोलता येणार नाही याची मनात एक खात्री पटल्याने अनेकांचे चेहरे हिरमुसले देखील होते. अखेर मागील 2 दिवसात सीज फायरची घोषणा झाली आहे, युद्धबंदीची घोषणा झाली आहे. युद्ध तर होत नाहीये याची खात्री कुठेतरी सर्व पक्षांना वाटू लागली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा सुरू होईल असं चित्र आता निर्माण झालंय. आता आपण पुन्हा जो महत्त्वाचा विषय आहे तो हाती घेऊया, त्यावर परत येऊया. मुंबई ठाण्यामध्ये जी महत्त्वाची आणि काटेची टक्कर होणार आहे ती भाजप आणि शिंदे यांच्या सेनेत होणार का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. नक्की आपण असं का म्हणतोय? भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना तर महायुतीत आहे, मग त्यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता का निर्माण केली जाते हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता जसं आपण बातम्यांमध्ये पाहतोय, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात वेगवेगळे प्रयोग सुरू झालेत. आता हे प्रयोग कोणते, तर भाजपचे महत्त्वाचे नेते हे एकनाथ शिंदे यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्यात जाऊन जनता दरबार घेत आहेत. यात नवी मुंबईतील भाजपचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक आघाडीवर आहेत, ज्यामुळे भाजप आणि शिवसेनेत, शिंदेच्या शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झालंय अशा अनेक बातम्या आपण पाहिल्यात. या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांमध्ये एकमेकांना कसं शह द्यायचं राजकारण सुरू असल्याचं देखील म्हटलं जात आहे. शिंदेच्या बालेकिल्ल्यात होणाऱ्या जनता दरबाराचे बॅनर शहरभर झळकू लागतात काय आणि यामुळे शिवसेनेत अस्वस्थता काय पसरते. आता या सर्व बाबी माध्यमांमध्ये मांडण्यात येत आहेत. भले भाजप आणि शिवसेना महायुतीत असून देखील कित्येक वेळा भाजपने ठाण्यात या आधीच स्वबळाचा नारा हा अनेक वेळा दिलाय. महापौर देखील आमचाच होईल असे देखील भाजपच्या ठाण्यातील आमदारांनी अनेक वेळा सांगितलंय. मात्र जर आपण संख्याबळ पाहिलं तर आता ठाण्यात माजी नगरसेवकांचे संख्याबळ जे आहे ते शिंदेच्या सेनेकडे असल्याचं जास्त दिसतंय. जेव्हा शिवसेनेत उभी फूट पडली होती तेव्हा तर जुलै 2022 दरम्यान ठाणे महापालिकेत निवडून आलेले शिवसेनेचे एकूण 67 नगरसेवकांपैकी 66 नगरसेवक हे शिंदे यांच्या शिवसेनेत सहभागी झाले होते. किंवा जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली होती तेव्हा एकूण एवढे निम्मे म्हणजे निम्म्याहून जास्त नगरसेवक हे शिंदेच्या शिवसेनेत गेले. एवढंच नाही तर त्यावेळी या सर्वांमध्ये माजी महापौर नरेश म्हस्के यांचा देखील समावेश होता आणि म्हणूनच इकडे एकनाथ शिंदे यांचं पारडं ठाण्यामध्ये जास्त जड असल्याचं मानलं जातं. अशातच ठाणे महापालिकेची संभाव्य निवडणूक ही नक्कीच भाजप विरुद्ध शिंदे सेना अशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण आता उद्धव ठाकरेंचे जेवढे नगरसेवक होते ते सगळे तेव्हा एकत्रित शिवसेना होती, तेव्हा जे सगळे नगरसेवक हे गेलेत आता शिंदेच्या सेनेत आणि आता उरतं आव्हान ते आव्हान म्हणजे भाजपाचं. जर तसं होऊ द्यायचं नसेल तर भाजपाला नाईलाजाने एकत्र लढावं लागेल, ज्यामुळे भाजपच्या स्थानिक नेत्यांमध्ये रोष निर्माण होईल. सद्यस्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यावर ज्या पद्धतीने लक्ष केंद्रित केलंय त्या पद्धतीने किंबहुना त्या तुलनेत ठाणे जिल्ह्यावर भाजपचे लक्ष हे कमी असल्याचं तेथील स्थानिक नेते आणि राजकीय विश्लेषक सांगतायत. लोकमतच्या संपादकीय पानावर आज अतुल कुलकर्णी यांनी देखील त्यांचं मत मांडलंय. त्यांच्यानुसार ठाण्यात भाजपचे 23 नगरसेवक होते, त्यांच्या जीवावर त्यांनी स्वबळावर महापौर बनवण्याची भूमिका घेतली होती. मात्र कळवा परिसरातील 18 माजी नगरसेवक भाजपमध्ये आणण्यासाठीच्या प्रयत्नांना तडा गेल्याचं आणि घोडबंदर भागात उरले सुरलेले उद्धव ठाकरे यांचे माजी नगरसेवक देखील आपल्याकडे म्हणजे शिंदे सेनेने त्यांच्याकडे जो वळवून घेतले आहेत. भाजपचा जो प्रयत्न होता की हे माजी नगरसेवक आपल्याकडे आले पाहिजे, मात्र तो त्यांचा डाव जो आहे तो कुठेतरी शिंदे सेनेने हाणून पाडल्याचं तिकडचे संपादक जे लोकमतचे संपादक आहेत ते सांगतायत, या लेखाचे संपादक आहेत ते तसं सांगतायत. आता ठाण्यानंतर आपण मुंबईकडे वळूया. ठाणेची एकंदरीत परिस्थिती काय आहे राजकारणाबाबतीत आणि स्थानिक जी निवडणूक होणार आहे, पुढची आगामी निवडणूक होणार आहे तेव्हा काय राजकारण होईल ते सगळं आता आपण पाहिलं. आता आपण मुंबईकडे वळूया. ठाण्यात जसं चित्र आहे या विरोधात मुंबईत शिंदेची सेनेची जी परिस्थिती आहे ती वेगळीच आहे. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पगडा जास्त आहे. त्यानंतर नंबर लागतो तो भाजपचा. शिवाय मुंबईत आशिष शेलार, भाजपकडून आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा हे प्रभावी मंत्री आहेत, महत्वाचे नेते आहेत त्यांचे. भाजपचे आक्रमक आमदार देखील याच मुंबईमधून येतात. मुंबई आणि ठाण्यात उद्धव सेनेची स्पेस कोण घेणार याचीच माहिती जशी जशी निवडणूक येईल तशी ती आपल्याला कळणारच आहे. मात्र ज्या दिवशी महापालिका निवडणुका घेण्याचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने मोकळा केलाय. त्याच्या अगोदरपासून मुंबई आणि ठाण्यात उद्धव आणि राज एकत्र येणार का याच्या चर्चा देखील सुरू होत्या. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कोण कोणासोबत जाणार यावर मुंबईचं महापालिकांच्या निकालाचं चित्र देखील अवलंबून असणार आहे. तसंच ठाण्याचं देखील चित्र असणार आहे. उद्धव ठाकरेंनी शिवसेना ही एकटी लढणार याचे चान्सेस जास्त असल्याचं सांगितलंय. एकूणच राजकीय विश्लेषक देखील सांगतायत. मग अशात एकनाथ शिंदे हे कोणती भूमिका घेतात? जर ते मुंबईत एकटे लढले तर भाजप वरचढ असणार ते या पूर्ण राजकारणामध्ये, मुंबईच्या राजकारणामध्ये, आणि उद्धव ठाकरेंचे आव्हान त्यांना असणारच आहे एकनाथ शिंदे यांना. अशात महायुतीमधील महत्वाचे नेते हेच एकनाथ शिंदे यांच्या ठाणे आणि महानगरपालिकेच्या मधोमध उभे असणार आहेत. जे महायुतीचे भाजपमधील नेते आहेत ते कुठेतरी इथे मधोमध त्यांच्या असणार आहेत, त्यांच्या आणि महानगरपालिकेच्या. आता महत्वाचं म्हणजे आज जरी माझ्याकडे एवढे माजी नगरसेवक आहेत, तेवढे माजी नगरसेवक आहेत असे दावे प्रतिदावे सुरू असले तरी या नगरसेवकांचा त्यांच्या वॉर्डाबरोबर किती कनेक्शन आहे, शिवाय त्यांना 2017 मध्ये लोकांनी निवडून दिलं होतं. या संपूर्ण काळात म्हणजे 2017 ते 2024 दरम्यान बराच काळ गेलाय. त्यात विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, राजकीय समीकरणं बदलली आहेत कुठेतरी. मग अशात केवळ पक्षप्रवेश झाला म्हणून निवडून येण्याचे चान्सेस वाढतील असं काही चित्र देखील दिसत नाहीये. त्यामुळे या संपूर्ण लढतीत शिवसेना विरुद्ध भाजपा हा सामना कसा रंगतोय हे लवकरच कळून येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही लढत स्वबळावर होणार का? एकनाथ शिंदे स्वबळावर लढणार का? भाजप आणि उद्धव ठाकरे देखील स्वबळावर लढणार का? एकनाथ शिंदे यांच्या आड स्वतः भाजप उभं राहणार का? एकूणच ठाण्यामधलं चित्र मी तुम्हाला सांगितलंय, मुंबईमधलं देखील चित्र सांगितलंय. त्यामुळे त्यांच्या मधोमध हे भाजप देखील उभं राहणार का शिंदेच्या? आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये कोण कुणाच्या आड येईल आणि उद्धव ठाकरेंची स्पेस कोण भरून काढेल याबद्दल तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.